एका एका घरट्यात, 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 एका एका घरट्यात सहा सहा सहा. हा, किती राहिली? हा, ही शिल्लक राहिली का? हा, चला या इथे, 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 इथे. हा, तुमचे किती झाले? सहा झाले. हा हा, आता आदिती दिदी तुम्ही समजावून सांगा आम्हाला आता. एक शांत थांबा आता, तुम्ही काहीच करू नका, शांत थांबा, धरायचं नाही, शांत थांबा आता, मोकळे थांबा, मोकळे थांबा तिथं, एकमेकाच्या जवळ थांबा फक्त. हा हा, चला आता एक एका घरट्यात किती गेल्या चिमण्या? सहा. किती घरट्यामध्ये चिमण्या गेल्या?
तीन.
हा, भागाकारात किती येईल मग? किती येईल?
बारा. बारा.
भागाकारात बारा येईल का? किती येईल? तीन येईल. हा, मग तीन घरट्यात मिळून किती चिमण्या गेल्या बरं? किती चिमण्या गेल्या?
अठरा.
अठरा चिमण्या. हा, भागाकारात तीन बरोबर आहे ना? तीन घरट्यात गेल्या ना ते. हा
अठरा आहे अजून.
हा, अठरा. सगळ्या तीन घरट्यात मिळून किती चिमण्या गेल्या? किती गेल्या? अठरा. चला लिहा अठरा. हा हा, किती चिमण्या शिल्लक राहिल्या? एक चिमणी शिल्लक राहिली. किती चिमण्या शिल्लक राहिल्या? एक चिमणी शिल्लक राहिली. अशा.